Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
नितेश राणेंना अटक करण्याच्या मागणीसाठी शहरात आक्रोश निषेध मोर्चा. मुस्लिम बांधवांच्या वतीने करण्यात आला मोर्चा. इन्कलाब जिंदाबादच्या नाऱ्यांनी बुलढाणा दणाणले. देशाची एकात्मिकता खंडित करून दंगल घडविण्याचा प्रयास करणारे भाजपा नेते नितेश राणेंना त्वरित अटक करावी. हिंदू मुस्लिम दंगल घडविण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारावी. पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे, सामाजिक तेढ निर्माण करणे, दंगल घडविण्याचे षडयंत्र रचणे, पवित्र श्रद्धास्थान असलेल्या मस्जिदीमध्ये घुसून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला नियमानुसार गुन्हा दाखल करावा, या प्रमुख मागण्यांसाठी हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आज 6 सप्टेंबरला हजारोंच्या संख्येने बुलढाण्यात निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागण्यांची पूर्तता न झाल्यास हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने यापुढे बुलढाणा जिल्हा बंदची हाक देण्यात येईल, असा इशाराही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. नितेश राणे यांना अटक करा, संविधान जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबादचे नारे देत बुलढाणा शहरातील इंदिरानगर येथून निषेध आक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शहरातून भ्रमण करीत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला व मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मनसूर साहाब इमाम, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, हाफिज मुजाहिद साहब, मौलाना मुजीब यांनी मोर्चाला संबोधित केले.
करना होगा, करना होगा। बाबा साहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। देश का संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। देश का संविधान जिंदाबाद।
ये मोर्चा आज जुमा 6 सितंबर 2024 को इसलिए निकाला गया कि नबी करीम वसल्लम की शान में एक बंदे ने गुस्ताखी की, उसके लिए हमारी तरफ से गवर्नमेंट की खिदमत में अर्ज़ है कि वो जल्दी से जल्दी उसे गिरफ्तार किया जाए, उन्हें कड़ी से कड़ी सज़ा दी। ऐसे लोग जो है देश को खोखला करते हैं और देश के अंदर आतंकवाद फैलाने का काम करते हैं। उसके बाद एक बंदे ने और मुसलमानों के ख़िलाफ़ बोला खामखा कि हम उनकी मस्जिदों में घुस के उनको मारेंगे, तो ये खैर चीज़ अच्छी बात नहीं है। इससे लोगों में आपस के अंदर क्या है, झगड़े और फसाद और दुश्मनी पैदा होती है।
जो बातें कर रहा है ये बर्दाश्त के बाहर है. वास्तव में महाराष्ट्र की सरकार ने ये कानून बनाना चाहिए कि जो किसी महापुरुष के बारे में, किसी प्रेषित के बारे में, किसी भगवान के बारे में, ईश्वर के बारे में कुछ बोलता है तो बेअदबी जैसे कानून, जैसे पंजाब में बेअदबी का कानून है, वैसे ही कानून बनाया जाए और ये इनके जैसे लोगों पर सख्त कार्रवाई की जाए. मुख्यमंत्री जैसा एक संविधानिक पद पे बैठा हुआ आदमी जो है वो कार्रवाई के बदले यदि उनके बाल को हाथ लगाने वाली बातें करता है तो ये बहुत ही संगीन दुश्मन अपराध है.
जे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदमध्ये चुन चुन के मारेंगे असं स्टेटमेंट वापरलं, त्यामुळे देशातलं सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे, ही लोकशाही धोक्यात आलेली आहे. नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण झाला. त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आम्ही BULDHANA शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने काढला. नितेश राणेंना या माध्यमातून आवाहन करतो, जर तू ओरिजिनल नारायण राणेची अवलाद असेल तर बुलढाण्यामध्ये मस्जिदीत पाय देऊन टाको, आम्ही तुझं स्वागत करू.